नमस्कार शेतकरी बंधूंनो, आम्ही शेतकरी चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
मेजर
आज आपण घेऊन आलो आहे महा डीबीटी पोर्टलवरची एक लॉटरी यादी.
सोडत यादी
यामध्ये 1 लाख लोकांची यादी निघालेली आहे.
तुम्ही ते पाहू
यामध्ये ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, कल्टिवेटर, मोगरा, रोटावेटर अशा सर्व प्रकारच्या अवजाराची याच्यामध्ये लॉटरी निघाली आहे.
काही आहे करायचं आहे.
तरी यामध्ये वापरकर्ता नाव, त्याची युजर ID, त्याला मिळालेलं अनुदान, त्याचं गाव, त्याचं तालुका आणि त्याच्या कॅटेगरीनुसार आलेला फंड हे या लिस्टमध्ये टाकलेलं आहे.
किंवा चॅनल तुम्हाला ही लिस्ट ॲप्लिकेशन नंबर आहे, आहे, तालुका
ही लिस्ट तुम्हाला ह्या चॅनलवर सबस्क्राईब करून खाली मेसेज टाकायचा आहे आणि त्याच्यावर मी तुम्हाला लिस्ट सेंड करेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून पण सुद्धा ही लिस्ट चेक केलं जाईल.
तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर ॲप्लिकेशन तुमचे नाव ते कॅटेगरी तिथे म्हणून लिहिलेलं आहे. जसे की
तरी भरपूर लोकांचे सँक्शन सध्याच्या काळात आलेले आहे.
इथे तुम्हाला
तुम्ही पण याचा लाभ घेऊ शकता.
तुम्हाला इथे लिहिलेलं
ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे किंवा ज्यांना भरायचे सुद्धा आहे फ्युचरमध्ये, त्या सर्वांचे याचं कामे केलं जाईल.
वगैरे इथे लिहिलेलं आहे. या प्रकारे तुम्ही इथे चेक करू शकता तुम्ही कशा
तसंच हे आपलं सर्वज्ञ ॲग्रो सर्व्हिसेस, वडगाव रोड, अमरावती इथे सुद्धा आपलं शॉप आहे.
त्यानंतर इथे त्यानंतर स्कीम नेम आहे, तुम्ही कोणत्या स्कीम
आणि आपलं चॅनल आम्ही शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
तुम्ही इथे बघू शकता स्टेट वगैरे ॲग्रिक आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बेनिफिट अमाऊंट आहे, तुमची जेही अमाऊंट असेल ते तुम्हाला इथे दाखवली गेलेली आहे.
धन्यवाद.
जसे की इथे बघू शकता की तुमची इथे सर्व अमाऊंट आहे आणि तुमचं जर नाव असेल तुम्ही ते चेक करू शकता. जर तुम्हाला इथे चेक करता येत नसेल तर इथे सर्चचा बॉक्स आहे, तिथून तुम्ही तुमचे नाव टाकू शकता. त्यानंतर तुमचे.